मैं आज भी कह रहा हूं कि कई एम एल ए, कई एम पीज माननीय eknath shinde साहब के संपर्क में है.
Tiger,
आज आप नागपुर में रहते हो, इसलिए बार बार ऑपरेशन लोटस, ऑपरेशन लोटस बोल रहे हो, लेकिन Operation tiger है.
operation tiger.
कायमस्वरूपी आक्षेप घ्यायचा, eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवर काही आक्षेप घ्यायचा, हे काही लोकांची फॅशन बनलेली आहे. त्याच्यामुळे मला त्याच्यावर जास्त काही बोलायचं नाही.
लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये एक महिन्यात पाच लाख लाभार्थ्यांची घट झालेली आहे.
माझी लाडकी बहीण योजना या समज लाभार्थ्यांमध्ये घट कशामुळे झालेली आहे, थोडीफार जी घट झालेली आहे ती कशामुळे झालेली आहे की त्याच्यामध्ये नियम आहे की पासष्ट वर्षावरचं व्यक्ती चालणार नाही, फोर व्हीलर असलेली व्यक्ती चालणार नाही आणि अनावधानाने किंवा नजरचुकीने ह्या जर महिला भगिनी त्याच्यामध्ये आल्या असतील तर त्या कमी झालेल्या आहेत. जाणीवपूर्वक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना थांबवण्याचा कुठेही हेतू हेतू नाही, ती आहे तशीच चालू राहणार आहे.
पासष्ट वर्षावरील दीड लाख महिला होत्या त्यामध्ये, पण इतर महिलांची संख्या जवळपास साडेतीन लाखाच्या घरात आहे.
त्यांना मी सांगितलं ना, त्याच्यामध्ये फोर व्हीलरचा पण निकष आहे, त्याच्यामध्ये अडीच लाख इन्कम दाखवून इन्कम टॅक्स रिटर्न जर भरलेली असेल तो देखील नियम आहे. तर या सगळ्या नियमाच्या अधीन राहून अशा पद्धतीनं काही फॉर्म कमी झाले असतील, पण सरसकट कुठेही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही किंवा त्यातले लाभार्थी कमी होणार नाही.
ॲडव्हान्टेज विदर्भाच्या कार्यक्रमात तुम्ही आलेला आहात आणि दावोसमध्ये ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात विदर्भात गडचिरोली, नागपूर, ॲडिशनल बुटीबोरी, हिंगणा खूप सारा इन्व्हेस्टमेंट आलेले आहे. काय अपेक्षा आहे तुम्हाला ॲडव्हान्टेज विदर्भापासून?
ॲडव्हान्टेज विदर्भामध्ये नक्की पंधरा लाख सत्तर हजार कोटीमधले कुठचे प्रकल्प हे विदर्भामध्ये आलेले आहेत. विदर्भामध्ये कशा पद्धतीनं भविष्यामध्ये गुंतवणूक होते आणि ती शाश्वत गुंतवणूक आहे हेच विदर्भाला कळावं यासाठी कदाचित गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम असेल आणि त्या कार्यक्रमाला उद्योगमंत्री म्हणून मी उपस्थित राहतो.
ऑपरेशन लोटस आप अ, अ, चलाने वाले हैं, उस पर आपने बीच में कहा था, कई खासदार आपसे संपर्क में भी है.
मैं आज भी कह रहा हूं कि कई एम एल ए, कई एम पीज माननीय eknath shinde साहब के संपर्क में है.
tiger,
आज आप नागपुर में रहते हो, इसलिए बार बार ऑपरेशन लोटस, ऑपरेशन लोटस बोल रहे हो, लेकिन ऑपरेशन टाइगर है.
ऑपरेशन टाइगर.
लेकिन कोई ऑपरेशन की जरूरत नहीं है. माननीय eknath shinde साहब के नेतृत्व में जो काम हुआ है इसके लिए लोग रियलाइज हो गए यूबीटी के कि eknath shinde साहब का ही नेतृत्व स्वीकार करना चाहिए. और मैंने ये भी बोला था कि अगले तीन महीने में जो एक्स एम एल ए है वो बहुत एक्स एम एल ए UBT का नेतृत्व छोड़ के.